हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Heinous. हीनसचा मराठीत अर्थ जघन्य, भयंकर, दुष्ट, गुन्हा इत्यादी अत्यंत गर्हणीय किंवा निंदनीय होत आहे. हीनसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They admitted to the most heinous crimes. दुसरा वाक्य आहे, They are capable of the most heinous acts. तिसरा वाक्य आहे, The food in the cafeteria is pretty heinous. चौथा वाक्य आहे, I don't want to meet that heinous person.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.